नमस्कार, deeptismarathi kitchen आज आपण बनवणार आहोत Holi special malpua recipe. ही रेसिपी इतकी छान होते ना, आतून एकदम रसरशीत आणि बाहेरून क्रिस्पी अशी मस्त रेसिपी होते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी बाउलमध्ये पाऊण कप गव्हाचं पीठ घेते. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा घेतलात तरी चालते. यामध्ये पाव कप रवा टाकलेला आहे, अर्धा चमचा इलायची पावडर आणि आता मी हे छान मिक्स करून घेते. आता आपल्याला यामध्ये एक कप दूध टाकायचं आहे, ते पण थोडं थोडं करत दूध टाकायचे, एकदम दूध टाकायचं नाहीये. हे बॅटर आपल्याला एकदम परफेक्ट असं बनवायचं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि सैल पण नाही बनवायचं. आणि इथे बघू शकता तुम्ही बॅटर मस्त झालंय. आता या स्टेजला मी दोन चमचे साय टाकते, एकदम फ्रेश साय आहे ही. हे पण छान मी आता मिक्स करून घेते. यामध्ये आपल्याला बिलकुल गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. आणि इथे आपलं बॅटर मस्त तयार आहे, परफेक्ट बॅटर झालेलं आहे. बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. आता आपण हे पंधरा मिनिट बाजूला ठेवूया. इथे आपल्याला पाक करायचा आहे, त्यासाठी मी कढईत एक कप साखर घेतलेली आहे आणि बरोबर एक कप पाणी घेतलेलं आहे. आता मालपुआसाठी जे पाक लागते ते एकदम पातळ पण नसते आणि घट्ट पण नसते, हलकंसं चिकट झालेला पाक लागत असतो. आता इथे साखर विरघळली. या पाकामध्ये मी एक चिमूटभर केशर टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा इलायची पावडर टाकलेली आहे आणि खूप छान सुवास येतो आणि केशरमुळे रंग छान येतो. आता इथे केशर टाकल्यामुळे थोडासा रंग चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा पाक तयार व्हायला जास्त वेळ लागत नाहीये. इथे पाक तयार झालाय, आपण हे चेक करून घेऊया. इथे मी बोटावर थोडासा पाक टाकून घेतलेला आहे आणि बघू शकता जस्ट चिकट झालेला आहे आणि असाच पाक आपल्याला हवा आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम ऑफ करते आणि हा पाक झाकून ठेवते. आता आपल्या इथे बॅटर पण एकदम मस्त तयार झालेला आहे. आता आपण malpua तळायला घेऊया. त्यासाठी तेल इथे तापलेलं आहे. यामध्ये मी एकच पळी malpua टाकते आणि हे सोडताना पळी थोडीशी उंच धरून सोडावी, म्हणजे malpua छान होतो, पसरतो छान. आता ह्याला बिलकुल हात लावायचा नाहीये किंवा धक्का लावायचा नाहीये, हा आपोआप तरंगत साईडला होतो, बघू शकता तुम्ही इथे. आता आपल्याला हा छान येलो कलर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि इथे येलो कलर झालेला आहे. आता मी हे उलटून घेते, अलगद उलटायचं आहे. बघू शकता मस्त malpua तळला गेलेला आहे.
आता खालची बाजू आपण अशी छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊया. आणि इथे खालची बाजू पण छान तळलेली आहे. मी आता हे पाकामध्ये टाकते. आता इथे मी थोडंसं जे तेल असतं ते काढून घेतले आणि पाकात टाकताना पाक आपला हलकासा गरम असावा. मी इथे पाक गरम करून घेतला होता थोडासा. दुसरा malpua तळेपर्यंत हा आपण पाकामध्ये असंच राहू देऊया. एक malpua तळण्यासाठी तीन ते चार मिनिट वेळ लागतो, कारण malpua तळताना एकदम बारीक गॅसवरच तळायचा. आणि अशा पद्धतीने मी सगळे malpua तळून घेते. एकदम परफेक्ट रेसिपी आहे ही. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा तुम्ही malpua, खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. आता हा मी पहिला malpua पाकातून बाहेर काढते आणि जो तळला होता तो मी परत पाकात टाकून घेते. किती यम्मी दिसते बघू शकता, एकदम रसरशीत झालेला malpua आहे हा. आता हा malpua मी पाकात टाकून घेते. कढई जर तुम्ही पसरट घेतला तर एका कढईमध्ये तुम्ही तीन दोन malpua तळू शकता. आणि malpua तळत असताना एकदम खूप तेल घ्यायचं नाही किंवा तेल खूप कमी पण घ्यायचं नाही. खूप जास्त तेल घेतला तर malpua खूप जाड होऊ शकतो आणि खूप कमी घेतला तर एकदम पातळ malpua होऊ शकतात. त्यामुळे व्यवस्थित तेल घ्यायचं आहे. आणि इथे माझे सगळे malpua करून तयार झालेले आहेत. बघू शकता कसलं भारी दिसते. आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही रेसिपी केलात तर तुमचाही malpua खूप छान होतो. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा आणि फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत रेसिपीसोबत. बाय बाय. होळीच्या खूप खूप शुभेच्छा.